आज आपण एक कथा बघणार आहोत. तर कथेचं नाव आहे गूढ दिवा. खूप वर्षापूर्वी सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये दाट जंगलाने वेढलेल्या देवराई नावाच्या एका शांत गावामध्ये आरव नावाचा एक मुलगा राहत होता. आईवडील रोज शेतात मजुरी करत, त्यामुळे दिवसभर तो बहुतेक वेळा एकटाच असायचा. पण त्याला एकटेपणा कधीच जाणवत नसे, कारण त्याची खरी मैत्री होती त्या जंगलाशी. झाडं, पक्षी, नदी, फुलपाखरू हेच त्याचे सर्व सोबती होते. एके दिवशी तो जंगलात भटकत होता. नेहमीचीच वाट होती, पण त्या दिवशी त्याला काहीतरी वेगळं जाणवलं. अचानक दगडाखाली त्याच्या नजरेस एक चमक दिसली. कुतूहलाने त्याने दगड बाजूला केला आणि त्याखाली एक जुनं तांब्याचं दिवटं सापडलं. जरी ते जुने होते तरी त्याला विचित्र अशी चमक होती आणि त्याच्या आजूबाजूला जणू फुलं आपोआप उमलल्यासारखी वाटत होती. आरवने दिवटं उचललं. त्यावर काहीतरी कोरीव अक्षर होतं. धूळ पुसताच ते शब्द दिसले, प्रकाशात सत्य आहे. या वाक्याचा अर्थ त्याला कळेना, पण दिव्यात काहीतरी वेगळं जादुई शक्ती असल्याची त्याला जाणीव झाली. तो ते दिवटं घेऊन घरी घेऊन आला. त्या रात्री मुसळधार पाऊस, वीज, वीजगुल आणि घरात फक्त अंधार. आरवला आठवलं दिवट्याची खोली. त्याने मजेत त्यात छोटी वात ठेवली आणि पेटवून पाहिले. दिवा पेटता क्षणी आजूबाजूचा अंधार हळूहळू फिकट होऊ लागला. खोलीत मंदसा सुवास पसरला. भिंतीवर प्रकाश हलू लागला आणि काय आश्चर्य, भिंतीवर एका सावळ्या मुलीचा आकृतीसारखा प्रकाश तयार झाला. ती मुलगी हातात दिवा घेऊन धावत होती, जणू कुणापासून पळत होती. आरव थक्क होऊन पाहत राहिला. दिवस गेले आणि प्रत्येक रात्री दिवा नवीन काहीतरी दृश्य दाखवत होता. कधी मुलगी जंगलात दिसायची, कधी नदीकाठी दिसायची, कधी एखाद्या जुन्या मंदिरासमोर. जशी कहाणी पुढे जाऊन बदलत होती, तसे आरवला दिवट्याशी नातं निर्माण झाल्यासारखं वाटू लागलं होतं.
एके रात्री दिवा दाखवतो. त्या मुलीच्या हातात सोन्याच्या अक्षरांनी भरलेलं एक मोठं प्राचीन पुस्तक आहे. तिच्या मागे कुणीतरी सावल्यासारखा आकृती धावत आहेत. अचानक प्रकाश चित्र थांबतं आणि दिव्यातून हलकीशी आवाज येतो, "माझं सत्य पूर्ण कर, मंदिर शोध." आरव घाबरला, पण उत्सुकताही वाढली. त्या रात्री जेव्हा तो झोपला तेव्हा त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात तो एका धुक्यात हरवलेल्या मंदिराजवळ उभा होता. त्या मंदिराच्या भिंतीवर त्याच दिवट्यासारखं चिन्ह होतं. आरव जागा झाला आणि ठरवलं, तो दिव्यातील सत्य शोधणारच. दुसऱ्या सकाळी तो जंगलात गेला. जंगलात आज अनोखी शांतता होती. पक्ष्यांची गाणी सुद्धा मंद वाटत होती. वाटेत पांढरं धुकं, पण आरव चालत राहिला. बरेच अंतर चालून तो नदीकाठी पोहोचला आणि तिथेच स्वप्नातलं मंदिर, जुने शेवाळ्याने झाकलं, पण त्याच दिवट्याचं चिन्ह कोरलेलं. तो आत गेला. मंदिराच्या मध्यभागी मोठी दगडी मूर्ती होती आणि समोर एक खोबण, जणू दिवा ठेवण्यासाठी बनवलेली. आरवने थरथरत दिवा तिथे ठेवला. क्षणात संपूर्ण मंदिर उजळून गेलं. प्रकाशाचा प्रचंड लोट उठला आणि त्या प्रकाशातून मंदपणे तीच मुलगी उभी राहिली. दिव्यात दिसणारी. आरव एकदम स्तब्ध. ती शांतपणे त्याच्याकडे पाहून म्हणाली, "धन्यवाद आरव." आरवच्या तोंडातून शब्द बाहेरच येत नव्हते. "तू कोण?" मुलीने खाली मान घालत सांगायला सुरुवात केली. शेकडो वर्षापूर्वी ती या मंदिरात साधना करत होती. तिच्याकडे एक प्राचीन ग्रंथ होता, ज्यात उपचार, मंत्र आणि निसर्गाचं सखोल ज्ञान होतं. काही लोभी लोकांनी ते ज्ञान चोरण्याचा प्रयत्न केला. तिने ग्रंथ वाचताना जादूच्या दिव्यात सत्य बांधलं आणि स्वतः मंदिरात अडकली. तेव्हापासून तिची कहाणी दिव्यातल्या प्रकाशातून पुढं सरकत होती.
जो कोणी माझ्या कथेला जाणून घेईल आणि धैर्याने मंदिरापर्यंत पोहोचेल, तोच मला मुक्त करू शकेल. आणि तुझ्यात ते धैर्य आहे." इतक्यात प्रकाश मंद झाला. मुलगी हसली आणि प्रकाशाच्या लहरीमध्ये विलीन झाली. मंदिर पुन्हा शांत झालं. आरवसमोर फक्त ते सुवर्ण पुस्तक उरलेलं होतं. त्याने पुस्तक ते उचललं. पहिल्या पानावर तेच वाक्य, प्रकाशात सत्य आहे. प्रकाशात सत्य आहे. कथा जणू पूर्ण झाली होती. पण खरं तर ही तर फक्त सुरुवात होती. कारण पुस्तकातलं ज्ञान अद्याप उघड झालेलं नव्हतं. ते ज्ञान आरवच्या हातात होतं. त्यामुळे त्याचं आयुष्य बदलणार होतं. कसं आणि कुठे, याची उत्तरं त्या पुस्तकामध्ये दडलेली होती. आणि त्या दिव्याचा प्रकाश तो कधीच विझणार नव्हता. आणि त्या दिव्याचा प्रकाश तो कधीच विझणार नव्हता. तर ही कथा अजून पूर्ण झालेली नाही. पुढं काय घडतं हे बघण्यासाठी पुढचा भाग नक्की बघा.